नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काय झालंय, मावळामध्ये अजितदादा गटाचा एक हक्काचा उमेदवार उद्धव ठाकरेंच्या गटात गेलाय. पूर्वी उद्धव ठाकरेंचा हक्काचा खासदार एकनाथ शिंदेच्या गटात गेला. त्यामुळे इथं खरं कोण खोटं कोण काही समजेना. ही झाली पार्श्वभूमी. आणि आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, या मावळ्यांनो परत फिरा रे, या मावळ्यांनो परत फिरा रे. पूर्वी म्हटलं जायचं, शिल्लक राहिले ते मावळे, मैदानात पाय लावून पळाले, उडून गेले ते कावळे. मावळात काहीतरी राजकीय विपरीत घडलंय. इंद्रायणीत पवित्र होऊन मातोश्रीच्या पदरात पडलंय. दादांचा शिलेदार पळाला, लागला उबाठाच्या गळाला. तिकडचा शिंदेच्या महालात कंटाळला छळाला. गद्दार विरुद्ध गद्दार अशी आता फाईट होणार. गद्दार विरुद्ध गद्दार अशी आता फाईट होणार. युती अन आघाडीतलं वातावरण टाईट होणार. मावळात समजेना कोण मावळा कोण कावळा. कोणीही जिंकू शकतो, फक्त वेश असावा बावळा. राजकीय हवा जोरात, दादांची टोपी उडणार म्हणे. राजकीय हवा जोरात, दादांची टोपी उडणार म्हणे. सोम्या गोम्याचं भाकीत काय होईल देव जाणे. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा मिश्किलीसह. मनापासून धन्यवाद.